काळ काम वेग यावरचा प्रकार दुसरा आपण काही क्वेश्चन बघणार आहोत. त्यामधला पहिला प्रश्न आहे, रमेश एक काम 10 दिवसात करतो आणि दिनेश तेच काम 15 दिवसात करतो. म्हणजे रमेश 10 दिवसात, दिनेश 15 दिवसात. आणि रमेश 3 दिवस काम केले व तो सोडून निघून गेला. त्याला अर्जंट एखादं काम आलं असेल, घरची इमर्जन्सी आली असेल किंवा त्याचं काही कॉलेजचं काही काम असेल, सोडून गेला तो. तर उर्वरित काम, शिल्लक काम दिनेश किती दिवसात करेल हा छोटासा बेसिकचा प्रश्न आहे आपल्यासमोर. बघा, सर्वात अगोदर लिहिताना कसं लिहायचं, रमेश आर फॉर रमेश, रमेश ते काम 10 दिवसात करतो. दिनेश डी फॉर दिनेश, दिनेश ते काम 15 दिवसात करतो. लिहिताना सदा व्यवस्थित लिहायचं. लिहिलं, दोघांची आपल्याला ताकद अगोदर काढावी लागेल, त्याची क्षमता अगोदर आपल्याला काढावी लागेल. अगोदर काढूया क्षमता. क्षमता काढण्यासाठी एकूण काम किती आहे ते ठरवावं लागेल. आता दोघांचा लसावी म्हणजे त्यांचं एकूण काम. 10 आणि 15चा लसावी कसं काढायचं, मोठी संख्या जी आहे तिचा पाढा बोलायचं. पाढा 15 1 15, 15 2 30, कुठपर्यंत, जोपर्यंत छोट्या संख्येनं भाग जात नाही तोपर्यंत. सोपी आहे. 15 1 15, 15 2 30, म्हणजे एकूण काम मी मानतो की बा 30 कामं आहेत जे की रमेश आणि दिनेशला मिळून करायची होती. काय झालं, 30 काम करण्यासाठी आता रमेश जर पूर्ण काम 10 दिवसात करत असेल तर 30 काम तो 10 त्र्याण्णव 30, म्हणजे रमेशची क्षमता आहे की तो एका दिवसात 3 काम करू शकतो. दिनेश एकूण काम आहे 30, पण दिनेश ते काम 15 दिवसात करतो. याचा अर्थ 30 काम करण्यासाठी रोज जर दिनेशला 2 कामं करायला लागतील, जेणेकरून दिनेशची क्षमता, ताकद, एफिशियन्सी आपल्याला सापडली. आता काय झालं पुढचं मॅटर, जर रमेशने 3 दिवस काम केले, आता रमेश जो आहे त्याची क्षमता, त्याची ताकद आहे 3ची आणि तो 3 दिवस काम करतो, म्हणजे 3 त्रिक 9 काम रमेशने केले. अच्छा, तो निघून गेला. आता उरलेलं काम दिनेशला करायचं. दिनेश पण 30 काम होते, 9 काम झाले, तर उरले किती काम, फक्त 21 काम आपल्या पुढं शिल्लक राहिलेले आहेत. अच्छा, मग ते 21 काम करायचे कोण, दिनेशने करायचे. दिनेशची क्षमता काय आहे, 2, म्हणजे दिनेश एका दिवसात 2 काम करतो. तर 21 काम करण्यासाठी 21चे 2 भाग केले तर 10.5 म्हणा किंवा 10.1/2 दिवस हे दिनेशला लागणार आहेत. शिल्लक काम दिनेश किती दिवसात करेल, तर 10.1/2 दिवसात शिल्लक काम दिनेश कंप्लीट करणार आहे. सोपा आहे. चला स्क्रीनवर दुसरा क्वेश्चन आपली वाट बघतोय. दुसरा क्वेश्चन काय म्हणतो, ए हा एक काम 20 दिवसात करतो. आता लिहिताना थोडंसं फास्ट जाईल, एक गणित समजून सांगलंय, आता थोडंसं फास्ट. ए हा एक काम 20 दिवसात करतो, तेच काम बी ला 30 दिवस लागतात. अच्छा, मग दोघाचा घेणार लसावी, मोठ्या संख्येचा पाढा, 30 एक 30, 30 दोन्ही 60, हा 20 न 60 ला भाग जातो. याचा अर्थ आपल्याकडे एकूण काम किती आलेलं आहे, 60 काम करायचे. क्षमता काढूया, दोघांची ताकद काढूया. काय ताकद आहे सर, 60 काम करायचे. ए हा 20 दिवसात काम करतो, तर एका दिवसात 20 त्रिक 60 म्हणून 3.
60ला 30 न भागल्या 30 दोन्ही 60 म्हणजे 2, म्हणजे ए हा एका दिवसात 3 काम करतो, बी हा एका दिवसात 2 काम करतो. दोघांची ताकद आपल्याला भेटलेली आहे. सगळा खेळ ताकदीचा आहे. जर ए ने 8 दिवस काम केले, आता बोला ए 8 दिवस काम करतो, पण ए ची ताकद काय? ए ची ताकद आहे 3, क्षमता आहे 3 आणि 3च्या क्षमतेनं 8 दिवस काम चाललंय, म्हणजे 3 8 24 काम झाले, 24 काम झाले. मग उरले किती सर? 60 पैकी जर 24 काम झाले असतील तर 60 मधून 24 काढा, 20 गेले 40, 4 गेले 36, 36 काम हे आपलं शिल्लक राहिलेलं आहे. आता हे शिल्लक काम कोण करणार सर? बी करणार. मग बी ची ताकद काय? 2. शिल्लक काम कोण करणार? बी करणार. बी ची ताकद काय? 2. मग 36 काम करायचे आणि रोज 2 काम करणार, तर एकूण मला 18 दिवस लागतील ते शिल्लक काम कंप्लीट करण्यासाठी. आणि मी ऑप्शन डी ला टिक करणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने आपण हे सॉल्व्ह केले. प्रॅक्टिस जेव्हा करसाल तेव्हा तुम्हाला मोजून 10 ते 12 सेकंद लागतील. तुमच्या स्क्रीनवर काही तुम्हाला 1-2 गणितं दिसतील, प्रॅक्टिस करा, मजा करा. शिल्लक क्वेश्चन आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत. चला मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.